ओबीसी नेते laxman Hakenनी दारू पिऊन धिंगाणा घातल्याचा आरोप काही मराठा तरुणांनी केलाय. तसंच हाकेंनी शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोपही पुण्यातल्या तरुणांनी केलेला आहे. एक व्हिडिओ यावरून सध्या व्हायरल होतोय.
मेडिकल करायची हाके साहेब तुमची, आता मेडिकल करायची तुमची हाके साहेब, आता हाके साहेब मेडिकल करायची.
याविषयी अधिक माहिती देत आहेत आपल्याला प्रतिनिधी बालाजी पोदार. बालाजी, हा नेमका प्रकार काय आहे? हे जात कुठे होते हाके, कुठून कुठे जात होते आणि मराठा आंदोलकांनी कसं काय त्यांना पकडलं आणि कसा हा प्रकार समोर आला?
हा नेमका प्रकार पुण्यातल्या इस्कॉन मंदिर जे आहे कात्रज भागात, त्या भागात टिळेकर टेकडी आहे, त्या ठिकाणी हाकेंना पकडण्यात या मराठा आंदोलकांनी पकडला असल्याचा दावा केला जातोय.
हो,
त्याच ठिकाणी ते मद्यप्राशन करत असल्याचा आरोप सुद्धा मराठा आंदोलकांनी केलेला आहे आणि त्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार सुद्धा दिलेली आहे.
हम्म
जवळपास अर्धा एक तास सगळं हे प्रकरण जे आहे ते चालू होतं. मराठा आंदोलक आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर laxman hake यांनी उपोषणावेळी मनोज जरांगे यांच्यावरती सुद्धा मद्यप्राशनाचे आरोप केले होते. त्या विरोधात या मागावर दिसल्यानंतर हे सगळे झाल्याचा प्रकार समोर आलाय.
बरं बरं
नेमकं हाके कुठं मद्यप्राशन करत होते, काय करत होते याचा तपास पोलीस करणार आहेत. मात्र आता पुण्यातल्या कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक एकमेकांसमोर आल्याचं पाहायला मिळते.
बरं
पोलीस सगळ्या आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न करतायत.
बालाजी, एकदम धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. याबद्दल आता हाके काय स्पष्टीकरण देत आहेत ते बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
दोन मिनिटं मेडिकल करू. मेडिकल दोन मिनिटं मेडिकल करू. मेडिकल, दोन मिनिटं मेडिकल करूया. हो, दोन मेडिकल ॲम्ब्युलन्स बोलव, दोन मिनिटं.
दरम्यान या प्रकरणाबाबतीत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी laxman हाकेंना Pudhari Newsनं संपर्क केला होता, मात्र त्यांच्याशी संपर्क झालेला नाही. laxman hake हे जरांगेंच्या उपोषणाच्या विरोधात त्यांनीही उपोषण सुरू केलं होतं. गेल्या काही काळापासून ओबीसी आरक्षण ओबीसी आरक्षण बचावचा चेहरा बनले होते laxman hake, मात्र आता अचानक हा प्रकार पुढे आलेला आहे. laxman hake यांनी जरांगेंवरती काही गंभीर आरोप केले होते, सलाईन लावून केलेलं उपोषण आणि अन्य काही गंभीर आरोप केले होते. त्या पार्श्वभूमीवर आता laxman hake हे मद्यधुंद होते असा आरोप मराठा तरुणांनी केलेला आहे आणि हा व्हिडिओ समोर येतोय. अर्थात या बाबतीत laxman hake यांची बाजू येणं बाकी आहे. Pudhari Newsनं त्यांच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाही.
दोन मिनिटं. पोलिसांना बोला. दोन मिनिटं तुम्ही दारू पिऊन समाजाची दिशाभूल करताय. प्राध्यापक आहे, दारू पिलेला नाही, तुम्ही दाखवा ना चला पोलिसांना. मेडिकल करू, मेडिकल करू. दोन मिनिटं मेडिकल करू. मेडिकल दोन मिनिटं मेडिकल करूया. हो, दोन मिनिटं ॲम्ब्युलन्स बोलव, दोन ॲम्ब्युलन्स बोलव, दोन मिनिटं.
laxman hake यांच्या व्हिडिओमुळे मात्र आता खळबळ उडालेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामुळे laxman hake यांना आता उत्तर देणं भाग आहे, कारण ते ओबीसी आरक्षणाचा चेहरा बनले होते आणि अशा कोणत्याही आंदोलनाच्या नेतृत्वस्थानी असलेल्या व्यक्तीला
मेडिकल करायची हाके साहेब,
अधिक नैतिक जबाबदारी पार पाडावी लागते. या बाबतीत नेमकं laxman हाकेंचं काय म्हणणं आहे ते आता पाहणं बाकी असेल.
दरम्यान पुण्यात जिथे ही घटना घडली होती तिथे उपस्थित असणाऱ्या मराठा कार्यकर्त्यांशी पुढारी न्यूजचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी बातचीत केली, ऐकूया.
हां.
तुम्ही दारू पिऊन म्हणजे असं समाजाची दिशाभूल करताय. तुम्ही एक आंदोलन करते आहात तर तुम्ही समाजाला फसवताय.
बरं.
तुमचं हे जे वर्तन हे चुकीचं आहे.
बरं.
दारू पिणं हे हा हो घडली की आत्ताच मगाशीच घडली थोड्या वेळापूर्वी.
ही नाही नाही दारू हाकेंनी दारू पिली ही घटना घडली कधी? कोंढव्यात कुठे?
आमच्या समाज बांधवांसमोर दारू पिली त्यांनी, त्यांच्या समोर बाटल्या ठेवल्या. मग आम्हाला त्यांनी कोंढव्यात टिळेकर नगर
कोंढव्यात कुठे? बरं बरं मग आणि आता पोलीस स्टेशनला हाकेंना तुम्ही आणलंय?
आता कोंढवा पोलीस स्टेशनला त्यांना आम्ही अर्ज केला की बाबा त्यांना घेऊन जावा, त्यांची मेडिकल टेस्ट घ्या. पण आता तिथं वरतून दबाव येऊ शकतो, त्यासाठी आम्ही मीडियाला बोलवतोय.
दारू पिऊन ते काय म्हणत होते?
हा हाके दारू पिलेलेच आहेत, आमच्या समोर पिलेत.
हाके दा हाके दारू पिऊन काय म्हणत होते? हो, पण काय म्हणत होते?
म्हणत काय म्हणले म्हणजे आम्ही त्यांना काय विचारलं की तुम्ही दारू पिता महाराजांबद्दल बोलता, आमच्या जरांगे पाटलांबद्दल बोलता की जरांगे पाटील दारू पितात, सप्ती पितात, हा तुम्ही स्वतः पिता आणि दुसऱ्याला नाव बदनाम करताय, हे चुकीचं आहे ना. आणि तुम्ही एक आंदोलन करते आहात, उपोषण करते आहात, तुम्ही एका समाजाचं प्रतिनिधित्व करता आणि आम्हाला शिव्या देतात की आम्ही हे झालं ते झालं. आम्हाला त्यातल्या त्यांच्या आता कोंढवा पोलीस स्टेशनला आहे, त्यांनी काय केलं, त्यांची माणसं बोलवली, आम्ही चार पाच जणच होतो आणि त्यातले एक जण आमच्या माणसाला म्हणतोय की तुझी दोन महिन्यात मर्डर करतो.
laxman hake आत्ता कुठे आहेत? ओके ओके. तुम्ही कोण कोण आहे तिथे? अनिकेत देशमाने, तुमचं नाव काय?
आणि ते देशमाने, बाकी सगळे आमची पुण्यातली टीम आहे. तर ते आता मीडियाची गरज आहे इथं, मीडियाने इथं या अशी आमची विनंती आहे मराठा समाजाच्या वतीनं, कारण का इथं काही होऊ शकतं.
बरं. बरं. बरं, मी पोलिसांशी बोलतो, पोलिसांशी बोलतो मी.
हा असा विषय तुम्ही लगेच मीडियाला पाठवा, कारण का इथं काही होऊ शकतं, म्हणजे होऊ शकतं म्हणजे ते वरून दबाव करून ते प्रकरण आतल्या आत मिटू शकतात.
बरं. तुम्ही आहात का पण तिथे आत्ता जागेवर?
आलं का लक्षात? हो आहे आहे, आम्ही तिथंच आहे कोंढवा पोलीस स्टेशन.
बरं, मला लोकेशन व्हॉट्सॲपवर पाठवा.
हा ठीक आहे, ओके.
Okay okay.
आता या प्रकरणात laxman hake यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्या उत्तराच्या प्रतीक्षेत आपले आपण लक्ष ठेवून असू.